हाय, नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. आज आम्ही आलो शाळेत. माझा बाबू काय शाळेतच येत नव्हता, तर त्याला घेऊन बसले होते आज तासभर. त्याला काय झालं काय माहिती, शाळेत यायला नको म्हणत होता. हे बघा की पोरांना किती आनंद झाला आहे. मोबाईल व्हिडिओ चालू केला की सगळे येऊन तिथं थांबलेत, किती भारी बघतात बघितलं का. लय भारी, त्यांना लय भारी वाटत होतं. लय छान बघते ती. बाकी हाय न बाय न करायचं चाललंय. इकडं त्यांची खेळणी बिळणी लय आहे, ते पोरांचं लय छान आहे. आणि मॅडम पण इकडं बसल्यात, खूप छान आहेत. सगळ्यांना खूप छान पोरांना खेळवतात, खूप छान सगळं. त्याच्यामुळं मग म्हणलं काढावं आपल्याला व्हिडिओ काढायला, पण काय नाही बोलल्या त्या. हे बघा किती छान छान त्यांचे खेळणी पण आहेत. पिलू आज माझ्यापाशीच बसला होता, इकडं तिकडं सुद्धा खाल्ला नाही, तिथंच बसून सगळं व्यवस्थित चाललं होतं. पोरांबर सुद्धा खेळला नाही, येताना खेळायला लागला. म्हणलं बाहेर बी यावं जरा वातावरण बघा. ही मराठी शाळा आहे आमची आणि ही अंगणवाडीचा एक वर्ग आणि इकडची आहे ती मराठी शाळेचा परिसर आणि मराठी शाळा आहे. खूप छान आहे. ह्यांनी वर्ग छान सजवला आहे बरं का सगळा. हे बघा मस्त वर्ग सजवलेला आहे. आणि त्या वर्ग सजवला आणि लॉकडाऊन पडला, त्याच्यावरती शाळा नव्हती किती दिवस, त्याच्यामुळे हा कलर बिलर सगळं व्यवस्थित खूप दिवस छान राहिले सगळं. कलर दिल्यापासून खूप दिवस शाळा नव्हती ना. पोरांचं बघा चालले आवरायचं, किती छान घड्या बिड्या घालतात बसकरच्या. मस्त बरं का, इथं डिझाईन बिझाईन लय छान बनवली होती त्यांनी. पोरांना असं गमतीशीरच आहे सगळं खेळायला. कड्याने भिंतीकडे बघितलं तर पोरं बघत राहते, इतकं छान भारी केलं आहे. आणि इथल्या मॅडम पण खूप छान आहेत, पोरांना समजावतात किंवा बोलतात चांगलं. आणि असा लळा आहे ना त्यांचा, त्याच्यामुळं पोरं मस्तपैकी खेळतात इथं. दुसरं काय पाहिजे अजून आपल्याला? सपोर्ट करणारे किंवा चांगल्या तिथं शिक्षिका मॅडम असतील तर मग पोरं निवांत राहतात आणि आपल्याला पण काही काळजी राहत नाही. किती छान खेळणं चाललं आहे बघा, घडी घालायची चालली आहे बसकरची. शिकवतात त्यांना मॅडम घडी घालायला. हे बघा, म्हणलं पिल्लूचं वजन करावं, खूप दिवस झालं वजनच केलं नाही त्याचं. ते वजन करावं म्हणलं मॅडमला, घ्या वजन करायला त्याचं, बघू म्हटलं किती भरतंय काय. खूपच दिवस झालं, महिना 2-3 महिने तर झालं असतील केलेलं वजन. म्हणलं घ्यावं करून वजन बसवायला त्याला. ती लय भेत होता बरं का, पण ह्याच वेळेस नाही भेला अजिबात त्या बसायला बॅगेत. <laughs> दोन पाय टाकायचं खाली आणि त्यात बसायचं आणि नंतर मग ते उचलायचं. मग ते मॅडम म्हणल्या मला थोडंसं उचलू लाग, मग दोघींनी उचललं आणि बसवलं त्यात. त्याला वाटायचं पडायची भीती. ते बघा, त्याला वाटलं मी पडतोय का काय. लय भारी बसले बघायचं का, झोक्यात बसल्यासारखं बसलाय तर. <laughs> लय छान बसला आता. हे बघा कसं काय दिसतोय झोका खेळल्यासारखाच. आणि वजन त्याचं थोडंसं कमीच भरलं बरं का.
हे बघा झाड किती छान आहे इकडं, किती छान ABCD लिहिली त्याच्यावरती, किती भारी दिसतंय. आणि झालाय पोरांचा जेवणाचा टायमिंग, सगळे डबे घेऊन बसलेत. मॅडम गेले भात आणायला, त्याच्यामुळे सगळे डबे घेऊन बसलेत आधीच, बाटल्या बिटल्या घेऊन सगळे. इकडं मोबाईल चालू केलं की वाकू वाकू बघतात इकडं, किती भारी बघतात ही पोरं. आला मॅडम भात घेऊन, आता देते ना बघा सगळ्यांना. पोरांना सर्दीने जाम केलं आहे अहो, ते काय झालं आता थंडीमुळं सर्दी ही भरपूर झाली ती, त्याच्यामुळं शाळेत बी यायला वाईच कणकणच करत होती ना, थंडी पण होती ना, त्याच्यामुळं मग आता थोडीशी थंडी कमी तर येते ती मग शाळेत. छानपैकी भात केला आहे, आता खाते न बघा सगळे. आणि नंतर मग त्यांची होईन सुट्टी. आज थांबले भरपूर उशीर शाळेत, कधीच नव्हते थांबले. मुलीला तर अजिबात त्रास झाला नाही थांबायला, पण पोराने लय त्रास दिला थांबायला मला शाळेत. ती शाळेतच जाई नाही, काय झालंय काय माहीत त्याला. बसल्यात बघा इथं मॅडम, भात द्यायला आल्यात पोरांना. वाटप चालली भाताची, डबे सारतात बघा कसे भाताला. पण खूप छान शिस्त वगैरे लावतात मॅडम, खूप छान बसवतात त्यांना आणि त्यांचे फोटो खेळ सगळं व्यवस्थित घेतात. आता होईल सुट्टी आमची.